पुण्यातील Budhwar Peth परिसरात पोलिसांनी सोमवारी मध्यरात्री मोठं कॉम्बिंग ऑपरेशन राबवत धक्कादायक माहिती समोर आणली आहे. या कारवाईत बांगलादेशी महिलांची सुटका करण्यात आली असून अंमली पदार्थही जप्त करण्यात आले आहेत. नेमकं काय घडलं, पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. Budhwar Peth परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर हालचालींवर आळा घालण्यासाठी पुणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर सर्च ऑपरेशन केलं. मध्यरात्री 12 वाजता सुरू झालेल्या या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये तब्बल 600 पेक्षा अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेच्या विविध युनिटचा मोठा फौजफाटा अचानक Budhwar पेठेत दाखल झाला. परिसरातील सर्व रस्त्यांवर नाकाबंदी करण्यात आली आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाची तपासणी करण्यात आली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी Budhwar पेठेतील 41 इमारतींची तपासणी केली, तर सुमारे 700 लोकांची झडती घेण्यात आली. या तपासणीत पोलिसांना 2 बांगलादेशी महिलांची सुटका करण्यात यश आलं. तसेच काही अल्पवयीन मुलींचे रेस्क्यू करण्यात आले. झडती दरम्यान काही संशयितांकडून 7 ग्रॅम चरस आणि अंमली पदार्थांचे इंजेक्शन्स जप्त करण्यात आले. हे अंमली पदार्थ नेमके कुठून आणले गेले आणि त्यामागील पेडलर कोण आहेत याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. याविषयी सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी काय माहिती दिली, पाहूयात.
काल रात्री Budhwar Peth या परिसरामध्ये एक चांगली कॉम्बिंग ऑपरेशनचे आयोजन करण्यात आलं. यांच्यामध्ये 3 DCP, 8 ACP, 22 PI, 55 अधिकारी आणि 600 कॉन्स्टेबल्स असा समावेश करण्यात आला. आणि या दरम्यान या पूर्ण भागामध्ये नाकाबंदी लावून आणि या भागाचे 41 बिल्डिंग यांच्यामध्ये जे आहे ते कॉम्बिंग करण्यात आला. या दरम्यान जवळजवळ 700पेक्षा जास्त महिला पुरुष जे त्या ठिकाणी होते त्यांना चेक करण्यात आलेला आहे. या कारवाई दरम्यान 2 बांगलादेशी महिला पण इथे मिळालेल्या आहे, काही अल्पवयीन मुली मिळालेल्या आहे, त्यांचे सर व्हेरिफिकेशनचे काम चालू आहे. तसेच एक माणसाकडे जे आहे 7 ग्राम चरस आणि 3 ड्रग्सचे इंजेक्शन मिळालं होता, त्यांच्यावर NDPSचे पण कारवाई करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची कारवाई त्या भागामध्ये आता पुढील भविष्यातही होत राहणार आहे, ज्यांच्यामुळे कोणीही मायनर गर्ल्सला या प्रोस्टिट्यूशनमध्ये आणणार नाही किंवा ड्रग्स वगैरेचे तिथे जे आहे ते सेल वगैरे होणार नाही. यासाठी जे आहे ते पोलीसकडून तिथे भविष्यामध्येही अशा प्रकारचे कॉम्बिंग आयोजित करण्यात येणार आहे.
या मोठ्या कारवाईमुळे Budhwar Peth परिसरात खळबळ उडाली असून मानव तस्करी आणि अंमली पदार्थांच्या रॅकेटवर पोलिसांची नजर असल्याचं यातून समोर आलंय. पुढील काही दिवसात अशा प्रकारची विशेष मोहीम सुरूच राहणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.